लागलाय.
तुम्हाला कळत नाही का मग? त्याला सांभाळायचं तर तो अजून लहान आहे ना, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. तुम्हाला काय काम राहतं आणि?
आई, काय ग बाई, आली का?
हा.
पोरग बरं आहे का?
हा.
हा आहे. अय बाई,
बरं आहे का ताई? हा, बरं आहे, बरं आहे.
पाणी आण ना तिला आता.
आणते आणते.
हा, बाळाला वडू नको, छोट आहे ना ते.
फोन कोणाचा आहे ग?
ऐ,
फोन कोणी घेतला ग?
तिला घेऊन दिला ना.
मला घ्यायचंय. मग माझा फोन मी घरीच विसरली ग. हे काय करतोय घरी? ताई, आता कसं येणं झालं?
आता बस तू तिकडं.
ए बाई, या पाण्यामध्ये तू काय गिर- नाही तर.
वय चांगलं पाणी आण वय बाई पोरीला. असं नको बोलू.
बाई, माझ्या घरी नाही बाई असं, माझ्या घरी मस्त बसून खात.
अगं, हिचं कामच अवघड राहतं बाई. अं, हे घे झालं ते झालं, टाकायचं याच्यामध्ये त्याच्यामध्ये, असं तिचं काम राहतं.
ते आपली शेजारींची सून नाही का?
हम्म. काय झालं,
आता चांगलं आहे.
काय झालं शेजारीच्या सुनाला?
ती नाही का पिठाचे गोळे फेकायची वावरात?
हा
हे घे ग.
हा, हिचा पोऱ्याला ताण देतो बाई, सारख्या लातच मारीन पलंगावर बसून, नाही तर मला लोटूनच देईन, असाच करतो तो.
ती पो- तुमच्या पोरीचं पोरीचं नाही करणार का तसं? तिची जी पोर आहे ती नाही करणार का तसं?
आ, नको नको, करणार नाही ती बाई. ती इड आज आली, मोठी झालं कधीतरी येईल, नाही तर ती येणार सुद्धा नाही, माहितीये का?
हा, जेव्हा हे नसते ना तेव्हा आहे ना बरं बरं ते पोराला घेता जवळ.
हा, जवळ घेताना लाता मारून कोण खाली पाडतं सांग ना आता. आता काय गप बसली.
अहो मग छोटा आहे, त्यांना त्याला काय कळतं?
हा छोटा, तुला तर छोटा दिसतो, केवढा मोठा झाला.
अहो तो छोटा आहे अजून, त्याला काही कळत नाही, तो एकच वर्षाचा आहे अजून.
तू नसली ना बाई तरी असंच राहत माझ्या घरात, दररोजचे राहता हे ह्या बायांना विचार समोरच्या हिच.
बाई आई, आता मी तरी काय करणार ग? आमच्या घरी नाही बाई असं, आमच्या घरी मस्त.
आमच्या घरी एक कामाला बाई सुद्धा आहे.
तो जातो साऱ्या दिवस कंपनी. नाही असं काही नाही, मी त्याला सांभाळत नाही का? रात्रंदिवस त्याच्यातच जातो ना माझा. मला कुठं गावात जाऊन देतो तो? मला काल अं, चांगलं काम आलं निंदायचं चालले होते तर.
त्याला झोपायचंय वाटतं, दे इकडं रडतोय.
हा धर बाई, झोपू घाल लेकराला. आवाजाने ना रडायला लागलाय.
तुम्हाला कळत नाही का मग? त्याला सांभाळायचं तर तो अजून लहान आहे ना, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. तुम्हाला काय काम राहतं आणि?
आवर, लय सांभाळते त्याला, नको आता गुण गाऊ.
हा हा, माहिती.
याला ना ते तिकडं झोका आहे ना मधी,
अगं घरचं काम करते.
झोका आहे का मधी?
अरे मी तुला सांगितलं होतं ना, तू तसं बोल ना.
नाहीये नाहीये गाय नाहीये.
ओ ओ ताई, तुम्ही ना मधी चला, मधी झोका बांधलाय तुम्ही ना, त्याला टाकून, तिला टाकून द्या त्याच्यात.
बरं बाई, हे तरी समजलं पोरगी म्हणून.
बाई लय वैताग आहे, मी तर वैतागूनच गेली. इकडे या ग.
तुम्हाला भांडणच सुचतं का हो नुसतं? नुसतं माझ्याशी भांडत राहता.
भांडण्यात सुस्त कधी भांडले हो तुझ्याशी?
मग आता काय करताय?
आताच ना भांडले म्हणजे तुम्हाला भांडण्यात सुस्त. रोज तू मला का हे करते ना, आता का हो तुम्हाला कळत नाही का हो? का आता?
अगं आई, जाऊन दे ग, तिचाही पोरगा लहान आहे, माझाही पोरगा लहान आहे. आता कशाला भांडत बसते? ती तुला सांभाळती, भाऊलाही सांभाळती. आता एवढ्यांचं आहे, म- तुझ्याकडून तरी होणार आहे का एवढ्यांचं? बरं कशाला भांडत बसायचं बरं उगीचच? तुम्ही कशाला अं, मनावरती घेता बरं?
आता सोडा, चला. अ, तुम्हाला काय बनवायचंय जेवायला? पटकन सांगून द्या, मी बनवते.
हम्म, मला काय बनवायचं, तुम्ही खाल ते खाईल बाई मी.
सांगा ना, तुम्ही कधीच्या नव्वद आले सांगा.
बिर्याणी बनव, मटण आण, तुला पैसे दे.
श्रावण चालू आहे आणि मटणात
तू धरती का?
मग पकडलाय मी.
तू पकडलाय का श्रावण?
आणि मग
बाई तुम्ही नुसते तुम्हाला तुम्हाला आहे ना खायला हेच नाही.
तू नाही पकडला मग तुझाही बाहेरून खाऊन ये बाई. अ, आपण काय करू, आज उपवास आहे का तुम्हाला?
हा, आज उपवास आहे मला.
मला पण उपवास आहे, आता सोडायचाच आहे ना. मग डाळ भात मेथीची भाजी करा ना, शेंगदाण्याची शेंगदाणे लावून करा आणि तोंडी लावायला मेथीची भाजी करतात, पापड मिरची पण करा.
हा ठीक आहे. हं. थोडीशी मला मदत करायला या हा तुम्ही.
हा, आवाज द्या मला.
मी बा झाडू मारते, घराचा झाडू मारते.
हा.
झाडू कुठे? झाडू कुठे बाई? घराचा झाडू मारायचंय. मी घराचा झाडू मारते बाई.
मी जरा बाहेर येते त्या राणीकडं जाऊन.
ये ना,
कधीच्या नवत आले.
तिला म्हणा भेटायला ये माझ्या घरी ये.
ओ सासूबाई, तुम्ही पोळ्या किती खाणार आहे?
तिला कर ना आता, घरात जेवढे माणसं आहे तेवढे कर.